श्री स्वामी समर्थ. तर 4 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर तुमचा सर्वांचा प्रतिसाद मला भरभरून प्रतिसाद तुम्ही मला दिला, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. तर मला त्याच व्हिडिओमध्ये एक कमेंट आलेली आहे, तर ताई तुम्ही कोणतं तेल वापरता, तर ते तुम्ही बनवून व्हिडिओ अपलोड करा. तर त्याच विषयी मी आज व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हीच ती रेमेडी ज्याने माझ्या केसांना इतका फरक पडलेला आहे. असं म्हणतात की बाईचं खरं सौंदर्य हे तिच्या केसांमध्ये असतं. सगळ्या स्त्रियांना लांब केस, दाट केस, काळे केस, सिल्की केस आवडतात. मग हेच केस तिचे गळायला लागले तर, वाढतच नसतील तर दररोजच्या धावपळीमध्ये ती स्वतःला आरशात सुद्धा बघत नाही. ती स्वतःला इतकी व्यस्त करून ठेवते की तिलाच टाइम नसतो. तुम्ही स्वतःला तुमचा थोडासा टाइम द्या, अगदी 5 मिनिटं तरी स्वतःला तुम्ही दिलीत ना तर पुरेशी आहेत. स्वतःला एक चॅलेंज देऊन बघा, तुमच्यामध्ये फरक पडल्याशिवाय राहणारच नाही. तर आजच ही रेमेडी तुम्ही ट्राय करायला सुरुवात करा. ही अशी रेमेडी आहे की तुमच्या केसांमध्ये एवढे काही प्रॉब्लेम्स असतील, केस न वाढणे, केस पातळ होणे, कोंडा होणे, सर्व समस्यांवरती ही रेमेडी आहे. अगदी बिनधास्तपणे तुम्ही ही रेमेडी ट्राय करू शकता, कारण याचे कोणतेच साईड इफेक्ट होणार नाही आहे. तर मार्केटमध्ये जे प्रोडक्ट आपण वापरतो ना त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला होण्याची शक्यता असते, पण अशा होम रेमेडीजना साईड इफेक्ट होण्याची शक्यताच नसते. म्हणून तुम्ही बिनधास्त हे रेमेडी आहे ना ते ट्राय करू शकता आणि तुम्ही 100% मी देते की तुम्हाला नक्की फायदा पडणार आहे. तर रेमेडीला सुरुवात करूया आपण. इथं हे बघत आहात ते काळे तीळ आहेत, तुम्हाला मिळतील इझिली, नाही माहीत तर शॉपमध्ये जाऊन विचारू शकता काळे तीळ. आणि ही मेथीचे दाणे तुमच्या सर्वांच्या घरात तर अवेलेबल असतीलच, मेथीचे दाणे माहीतच असेल सर्वांना. इथं आणखीन आपल्याला लागणार आहे aloe vera. aloe vera तर तुम्हाला माहीतच आहे. मार्केटमधला aloe vera घेण्यापेक्षा तुम्ही असं कुंडीमध्ये किंवा घराच्या बाजूला असं aloe veraचं झाड आहे ना तर तुम्ही लावून ठेवा, म्हणजे अशा होम रेमेडीज तुम्हाला ट्राय करता येतील आणि तुम्हाला फायदा पडेल त्याचा. आणि ते कोकोनट ऑइल आहे ना तर ते मी घेतलेलं पॅराशूट कोकोनट ऑइल तुमच्या घरामध्ये सर्वांच्या घरामध्ये असतं, तर ते तुम्ही घ्या. आणि एक आपल्याला कांदा लागणार आहे आपल्या केसांसाठी. कांद्याने सुद्धा आपल्या केसामध्ये खूप म्हणजे खूप फरक पडू शकतो. त्याने ब्लड सर्क्युलेशन असतं ना स्कॅल्पवरचं, तर ते सर्क्युलेशन चांगलं झाल्यामुळे आपल्या केसामध्ये जेवढ्या काही समस्या असतात ना तर त्या नाहीशा होतात. त्याचबरोबर डॅन्ड्रफ सुद्धा कमी होतो आणि केस स्ट्रॉंग होण्यास मदत होते. त्याचबरोबर लॉंग सुद्धा केस होण्यास मदत होते, केस काळे सुद्धा होण्यास मदत होते. नॅचरल ट्रीटमेंट ही केव्हाही चांगली असते, त्याने आपल्या केसांना फायदेच पडतात. जेव्हा आपण मार्केटमधले महागडे जेव्हा प्रोडक्ट आपण केसावरती किंवा स्कॅल्पवरती अप्लाय करतो ना तेव्हा त्याचा साईड इफेक्ट तुम्ही बघू शकता, काही काहींना सूटच होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपण नॅचरल होम रेमेडीज काय ट्राय करायला काय हरकत आहे असं मी म्हणते. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असते, अँटी मायक्रोबियल असते, अँटी फंगल, स्कॅल्पमध्ये फंगस झालेला असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. तर केसांच्या स्कॅल्पमध्ये खाज येते, खूपदा येते, डॅन्ड्रफ सुद्धा होऊ शकतो किंवा पातळ केस असतात किंवा एकेकांच्या स्कॅल्प बघा खूप पातळ झालेलं असतं, म्हणजे स्किन दिसायला लागते, इतकं आपलं हेअरफॉल होतो. केस खूप ड्राय होतात, तर केस पिकतात सुद्धा वेळेअभावी. त्याच्यावरती सुद्धा कांदा हा खूप गुणकारी आहे, म्हणून मी याच्यामध्ये कांदा ॲड करत आहे आणि याच्याने हेअर ग्रोथ सुद्धा आपली खूप वेगाने होते. आणखीन खूप साऱ्या कांद्यापासून ज्या रेमेडी मी बनवलेल्या आहेत केसांसाठी त्यासुद्धा यूट्यूबवरती आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आणखीन याच्यामध्ये मी aloe vera ॲड करणार आहे. aloe vera तुम्ही जेलसुद्धा काढून घेऊ शकता किंवा तसंच कट करून सुद्धा तुम्ही वापरला तरी चालेल. अशा कडा असतात ना, तर त्या तुम्ही काढून घ्या, नाही तर तुमच्या हाताला सुद्धा त्या लागू शकतात, कारण त्याच्यामध्ये छोटे छोटे काटे आपल्याला दिसतात बघा, तर ते टोचू शकतात. त्यासाठी पहिला कडा काढून घ्यायचं आणि त्याच्यामधलं जेल हवं तर तुम्ही जेल काढून घेऊ शकता किंवा तसंच तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. मी तुम्हाला जेल कशा पद्धतीनं काढायचं आहे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किंवा इतर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा मी जेल कशा पद्धतीनं काढलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही काढता आलं नाही तर तुम्ही डायरेक्टली कट जरी करून तुम्ही ऑइलमध्ये टाकला तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने तुम्ही अशा जेल काढू शकता. खूप छान पद्धतीने जेल काढलं जातं. सर्वात सोपी पद्धत आहे ही ॲलोवेरातील जेल काढण्याची. तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने असं जेल काढला तर तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम होईल, तर चमच्याच्या सहाय्याने तुम्ही जेल काढला तर अगदी तुम्हाला सोपं जाणार आहे.
aloe
aloe vera हे केसांसाठी आणि आपल्या चेहऱ्यासाठी तर फायद्याचे आहेच आहे, त्याचबरोबर शरीरात जेवढे काही आपल्या आजार असतील तर त्याच्यावरती सुद्धा aloe vera हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो. म्हणून ॲलोवेराला काही आपण होम रेमेडीज करतो ना, त्यामध्ये चेहऱ्यावरच्या होम रेमेडीज असतील तर त्याच्यामध्ये ट्राय करा किंवा डायबिटीज पेशंट असतात बघा, तर त्यांच्यावरती सुद्धा हे aloe vera आहे ना ते खूप गुणकारी आहे. ॲलोवेराचा उपयोग तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा करू शकता किंवा कुठं कट झाला असेल तर किंवा खाज येत असेल तर त्याच्यावरती सुद्धा aloe vera खूप छान वर्क करते. प्रत्येकाने आपल्या घराच्या बाजूला कुंडीमध्ये एकतरी झाड असं ॲलोवेराचं असावंच असावं, कारण त्याचे खूप सारे फायदे तुम्हाला बघायला भेटतील. तर केस लॉंग होण्यासाठी, सिल्की शायनी होण्यासाठी, केसांच्या हर एक समस्येवरती aloe vera आपल्याला खूप गुणकारी आहे. तर ओरिजिनल aloe vera असताना नॅचरल पद्धतीने उगवलेलं तर ते तुम्ही घेतला तर जास्त त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. किंवा मार्केटमधलं जर aloe vera तुम्ही ट्यूबमध्ये असतं बघा, तर ते घेतला तर तेवढा जास्त म्हणजे हे होणार नाही. पण अशा पद्धतीने aloe vera तुम्ही घरच्या घरीच तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करत असला ना तर खूप याचा फायदा तुम्हाला येऊ शकेल. चेहऱ्यावरचे वांग कमी करण्यासाठी किंवा कोणाला पिंपल्स वगैरे, रेडनेस वगैरे, खाज आली असेल तर तुम्ही स्किनवरती सुद्धा अप्लाय करू शकता. याच्यामध्ये थोडेसे व्हिटॅमिन ईचे टॅबलेट्स टाकून तुम्ही अशी पेस्ट बनवला ना तर त्याच्याने सुद्धा तुम्हाला खूप फायदा पडेल.
तर अशा पद्धतीने aloe vera मी कट करून घेतलेला आहे. खूप छान असं aloe vera आहे आपलं. आणि इथं आपल्याला लागणार आहे कढई. कढई घेतलेली आहे लोखंडाची. तर तुमच्याकडं लोखंडाची कढई नसली तर काही प्रॉब्लेम्स नाही. तुमच्याकडं कोणती कढई अवेलेबल आहे ना, तर ती तुम्ही वापरू शकता इथं. आणि असे साहित्य मी घेतलेले आहे सर्व प्रकारे, तुम्ही बघून घ्या मी कोणकोणते साहित्य घेतलेले आहे. घरच्याच घरी रेमेडी आहे, बाहेरून मी काही घेतलेले नाही. तुमच्या घरच्या घरीच अवेलेबल सगळं साहित्य असणार आहे. अशा प्रकारची होम रेमेडी आहे ही. तर सर्वात आधी मी कोकोनट ऑइल आहे ना, तर ते मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. कढई थोडीशी जराशी तापू द्या ती, नंतरच त्याच्यामध्ये ऑइल टाकून घ्या तुम्ही. ऑइल जास्त गरम करायचं म्हणजे जळायला द्यायचं नाही. हे ऑइल आहे ना, तर मीडियम गॅसवरतीच असं नाही ना, बारीक करून ठेवायचं. सर्वात आधी मी इथं घातलेलं आहे मेथी. मेथीचे तुम्ही फायदे तुम्ही बघू शकता. त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे हेअर मास्क आपण घरच्या घरी बनवू शकतो. केसावरती तसंच आपल्या फेसवरती सुद्धा अप्लाय करू शकतो. खूप साऱ्या होम रेमेडीज आहेत याच्यावरती. डायबिटीज पेशंटला सुद्धा याचा खूप फायदा फरक पडलेला आहे. तर मेथीचे दाणे आहेत ते जळायला द्यायचं नाही. मी कमी गॅस केलेला आहे बघा, आणि असा हलवत राहायचं. आणि याच्यानंतर काळे तीळ आहेत ना, तर ते मी टाकलेले आहे. काळे तीळ आपण चेक करायचं की ते वरती येतात. जेव्हा चांगल्या प्रकारे ते भाजले जातात ना, तेव्हा तर ते वरती येतात. तेव्हा आपण याच्यामध्ये दुसरं ॲड करूया, म्हणजे कांदा ॲड करूया त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मेथी आणि तीळ मी सर्वात आधी का टाकले आहेत, तर नंतर जर ओले पदार्थ आपण त्याच्यामध्ये टाकलो तर ते चांगल्या प्रकारे भाजले जाणार नाहीत. यासाठी मी ते सर्वात आधी टाकून घेतले होते. म्हणजे ते चांगल्या प्रकारे तेलामध्ये त्याचा अर्क जो असतो ना, तर तो चांगल्या प्रकारे मिक्स झालेला असेल आणि त्याच्यानंतरच नेक्स्ट पदार्थ म्हणजे टाकायचं. कांदा किंवा aloe vera असतं ना, तर तो आपण टाकून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं हलक्यावरती आपण त्याला असं ढवळून घेणार आहोत. गॅस आपलं बारीकच असलं पाहिजे. मोठं गॅस केला तर ते तेल असतं ना, तर ते जळून जातं त्यासाठी. तर aloe vera मी टाकत आहे बघा इथं. aloe vera सुद्धा त्याचा अर्क असतो ना aloe veraचा, तर तो सर्व तेलामध्ये उतरणार आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ना कढीपत्ता जरी टाकला तर छान असा वास सुद्धा येऊ शकतो आणि त्याचे फायदे कढीपत्त्याचे तर तुम्हाला माहीतच आहे. सर्वात आधी मी जी रेमेडी ट्राय केली होती ना, तर ती कढीपत्त्याची. आणखीन एक दिवस मी कढीपत्ता आणि कढीपत्त्याचीच रेमेडी आहे ना, तर ती दाखवणार आहे. म्हणजे आता माझ्याकडं कढीपत्ता होता ना, तो अवेलेबल नव्हता. मी तशीच रेमेडी आहे ना, त्या ताईंनी कमेंट्स केली तशी मी रेमेडी ट्राय करायला घेतली आणि तेव्हा माझ्याकडे कढीपत्ता भरपूर सारा लागणार होता. त्यासाठी मी कढीपत्ता याच्यामध्ये ॲड केला नाही, कारण अवेलेबल नसल्यामुळे. कढीपत्ता ॲड करा याच्यामध्ये, याच्याने सुद्धा कलर त्याचा छान चेंजेस होऊन जातो आणि वास तरी खूप छानच येतो.
अशा पद्धतीने बारीक हलवून झाल्यानंतर आपण ते थंड करत ठेवायचं. सर्वात आधी ते थोडंसं थंड झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये त्याला काढून घ्यायचं असतं. अशा पद्धतीने माझ्याकडं ही पुरणाची पुरणपोळी असते ना, त्याची चाळण होती, म्हणजे ती आता लागणार नव्हती आणि अशा होम रेमेडीजला मी ट्राय करत असते. ती चाळण आहे ती ही कढई आणि ती चाळण आहे ना, तर ती मला लागतेच लागते त्यासाठी. तर सर्व काही मी त्याच्यामध्ये काढून घेतलं होतं आणि बघा वाफ अजून आहे, म्हणजे गरम आहे आपलं तेल, तर त्याच्यामध्ये सर्व काही गाळून घेतलेलं आहे. कारण गरम असल्यामुळे ते सर्व प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्याला ते गाळता येईल, म्हणून मी गरम गरम होतं ना तेव्हाच त्या बाउलमध्ये मी काढून घेतलं होतं तेल. आणि पूर्णपणे आपलं गाळलं गेलं ना तर नंतर ती चाळण आहे ना ते काढून घ्यायचं. आणि हे काय करायचं आहे ना मी तुम्हाला सांगते, हे हेअर मास्क आहे ना तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता आणि त्याचा हेअर मास्क छान पद्धतीने बनतो. आणखीन एक व्हिडिओ आहे बघा हेअर मास्कचा, पोटली घेऊन मी जो तुम्ही बघू शकता चेक करून, तर तो खूप छान आहे. म्हणजे हेअर मास्क ते खूप छान आहे. तशा प्रकारचं तुम्ही ट्राय करून बघू शकता. आता मी हे तेल आहे ना तर तुम्हाला लावून दाखवते फिंगर टिप्सने. समोरचे जे फिंगर टिप्स असतात ना तर त्याने असं लावून हलक्यावरती मसाज करायचं, जास्त प्रेशर देऊन मसाज करायचं नाही, त्याने केस असतात ना ते हलके होतात आणि ते गळू शकतात. म्हणजे हलक्यावरतीच आपण सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचं हे ऑइल आहे ना ते लावून घेऊन, कारण त्याने ब्लड सर्क्युलेशन खूप चांगल्या प्रकारे होतं स्कॅल्पवरती आणि आपले केस आहेत ना, जेवढ्या काही केसांच्या समस्या आहेत ना तर त्या नाहीशा होतात आणि आपले केस आहेत ना तरी सिल्की शायनी स्मूथ होण्यास मदत होते. जेवढी तुमची लेंथ आहे ना तेवढ्यावरती तुम्ही लावून घेतलंच पाहिजे पूर्ण लेंथवरती. काही काही लोक काय करतात स्कॅल्पवरती तेवढंच अप्लाय करतात आणि पूर्ण लेंथला सुद्धा लावून घेत नाहीत. असं करू नका, पूर्ण लेंथला लावा तरच तुम्हाला चांगला रिझल्ट त्याचा भेटू शकेल. ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, याच्यापेक्षा सुद्धा छान रेमेडी मी तुमच्यासाठी बनवून आणेन. तर चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. Thank you, bye.